मार्केटमध्ये ना आपल्या केसांसाठी वेगवेगळ्या ब्रँड्सचे बरेचसे प्रोडक्ट असतात जे आपण अनेकदा ट्राय सुद्धा करून बघतो, पण इतकं सगळं करून सुद्धा केसांची समस्या काही थांबतच नाही. मुळात आपल्या भारतीय महिलांचा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे कोरडे केस होणं, सतत तुटणारे केस, बाहेरच्या प्रदूषणामुळे खराब होणारे केस. यावर उपाय शोधताना आपण कधी कॅमेलिया या तेलाचा विचार केलाय का? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कॅमेलिया तेल म्हणजे काय आणि आपल्या भारतीय महिलांच्या केसांसाठी ते कसं उपयोगी आहे आणि ते वापरायचं कसं आणि वापरताना कोणती काळजी घ्यायची. So let's start. तर कॅमेलिया तेल म्हणजे नक्की काय? कॅमेलिया तेल ज्याला त्सुबाकी तेल किंवा चहाच्या बियांचं तेल सुद्धा म्हणतात, जे जपानी ब्युटी सिक्रेट्स म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कॅमेलिया ऑलिफेरा या झाडाच्या बियांपासून काढलं जातं. हे तेल खूप हलकं, नॉन ग्रीसी असून आपल्या केसांमध्ये लवकर शोषलं जातं. यामध्ये oleic acid, antioxidant, vitamin A आणि ई, स्क्वालिन लिपिड्स आणि नैसर्गिक फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात. आपल्याकडे हवामान, प्रदूषण, कडक उन्हाळा आणि पावसाळ्यातला दमटपणा यामुळे आपल्या केसांवर नेहमी स्ट्रेस येत असतो. कॅमेलिया तेल हे या सगळ्यावर अत्यंत प्रभावी आणि नैसर्गिक उपाय करतं. आपल्या कोरड्या केसांसाठी हे खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. या तेलाची खासियत त्या म्हणजे केसांच्या आत ते खोलवर शोषलं जातं. आपल्या केसांना हे तेल आतून ओलावा देतं, त्यामुळे केस नरम, मऊ आणि चमकदार होतात. केसांची मजबूती आणि केस गळतीवर सुद्धा हे तेल अतिशय चांगल्या प्रकारे काम करतं. या तेलामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि फॅटी ॲसिड्स केसांच्या मुळांपर्यंत पोहोचून केसांची मुळं ही मजबूत करतात, ज्यामुळे केस तुटणं, स्प्लिट एंड्स आणि गळती हळूहळू कमी व्हायला लागते. आपल्याला ना आपल्या केसांवर खूप वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करायची सवय असते किंवा आपल्या प्रोफेशनमध्ये सुद्धा आपल्याला बऱ्याचदा अशा हेअर स्टायलिंग कराव्या लागतात. तर तुम्ही वारंवार स्ट्रेटनिंग, ब्लो ड्राईंग करत असाल तर कॅमेलिया तेल या केसांवर नैसर्गिक कवच तयार करतं, जे उष्णतेपासून आणि प्रदूषणापासून केसांचं संरक्षण करतं. पण जे काही तुम्ही ही ट्रीटमेंट तुम्ही वारंवार घेत असाल त्यावर हे तेल अत्यंत सुरक्षित आहे. हेअर कलर सुद्धा न्यू ट्रेंड सगळेच फॉलो करत असतात किंवा काहींचे केस पांढरे होतात, त्यांना केसांना डाय करण्याऐवजी काहीच पर्याय नसतो. तर जे लोक केस सतत रंगवतात त्यामुळे त्यांचे केस अजून कोरडे आणि निस्तेज होतात. कॅमेलिया तेल हे नुकसान सुद्धा भरून काढतं, तुमच्या केसांचा रंग टिकवून ठेवण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत करतो. ज्यांचे केस पांढरे व्हायला लागतात यावर सुद्धा हे तेल अत्यंत बेनिफिशियल आहे. तर याशिवाय कमी वयात सुद्धा अनेकांचे केस पांढरे व्हायला लागतात, तर यावर सुद्धा हे तेल अत्यंत बेनिफिशियल आहे. यातील अँटीऑक्सिडंट केसांमधील ताण कमी करतात, फ्री रॅडिकल्सशी लढतात, ज्यामुळे अकाली पांढरे केस होण्याचा धोका देखील हळूहळू कमी होतो. हे तेल तुमच्या स्कॅल्पला म्हणजेच टाळूची पीएच बॅलन्स राखतं, त्यामुळे कोंडा, खाज, कोरडेपणा आणि टाळूवर होणारी ॲलर्जी सुद्धा कमी होते. तर केसांच्या ऑलमोस्ट सगळ्याच प्रॉब्लेम्सवर या तेलाचे सुपर इफेक्टिव्ह उपाय आहेतच. तर आता हे तेल तुम्ही वापराल कसं?
सगळ्यात पहिलं म्हणजे या तेलाने मसाज करा. कॅमेलिया तेलाने मसाज केल्यानं आपल्या टाळूला चांगलं पोषण मिळतं, रक्ताभिसरण सुधारतं. थोडंसं कॅमेलिया तेल हातावर घ्या आणि सौम्यपणे तुमच्या टाळूवर लावा. बोटाने सर्क्युलर मोशनमध्ये 5 ते 10 मिनिटं मसाज करा. 1-2 तास केसांमध्ये ठेवा आणि रात्रभर ठेवा, जेणेकरून तुमच्या केसांमध्ये ते चांगल्या प्रकारे मुरेल. हे तेल खूप हलकं असल्यामुळे तुम्हाला डोक्यांवर अजिबात चिकटपणा सुद्धा जाणवणार नाही. आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा हे वापरलं तरी चालणार आहे. नेक्स्ट म्हणजे कॅमेलिया तेल आणि दही एकत्र करून सुद्धा तुम्ही केसांसाठी मास्क वापरू शकता, जो केसांच्या मुळांपासून टोकांपर्यंत जाऊन चांगलं खोल पोषण देतो. हा मास्क केसांना आतून मजबूत करतो आणि नैसर्गिक चमक सुद्धा परत आणतो. हा मास्क बनवायचा कसा, तर 2 टेबलस्पून हे कॅमेलिया तेल घ्या, त्यात 1 टेबलस्पून ताजं घरचं दही त्यात ॲड करा. दोन्ही इन्ग्रेडियंट चांगल्या प्रकारे मिक्स करून त्याची गुळगुळीत पेस्ट तयार करा. त्यानंतर तुमचे केस आधी थोडेसे ओले करा, नंतर हा मास्क मुळांपासून टोकांपर्यंत व्यवस्थित तुमच्या केसांना लावून घ्या. स्कॅल्पवर मसाज करा, जेणेकरून हे तेल आणि दही टाळूच्या आत खोलवर जाईल. 15 ते 20 मिनिटं ठेवून नंतर कोमट पाण्यानं तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. एक गोष्ट लक्षात घ्या, धुतल्यानंतर तुम्ही कंडिशनर वापरणं सुद्धा गरजेचं आहे, यामुळे कंडिशनिंग व्हायला जास्त मदत होते. या तेलात दही ॲड केल्यामुळे केसांना मऊपणा आणि सॉफ्ट टेक्स्चर येतं. या दोन्हीच्या एकत्र प्रभावामुळे आपल्या केसांना छान नॅचरल चमक मिळते, जी महागड्या सलोनपेक्षा आणि ट्रीटमेंटपेक्षा सुद्धा जास्त इफेक्टिव्ह आहे. So this mask must try. तर हे कॅमेलिया तेल तुम्हाला कुठे मिळेल? ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट किंवा हेल्थ स्टोअर्समध्ये pure कॅमेलिया ऑइल हे इझिली उपलब्ध आहे. यावर तुम्ही कोल्ड प्रेस्ड आणि 100% प्युअर हे लेबल असलेलं तेल वापरणं अधिक चांगलं आहे. सो हे नक्की बघून तुम्ही हे ऑइल घ्या. हे तेल वापरायचं किती वेळा? आठवड्यातून एकदा वापरलं तरी चालेल. केस खूप कोरडे असतील तर त्यांनी आठवड्यातून दोनदा वापरलं तरी काही हरकत नाहीये. आणि हे ऑइल ना सगळ्या प्रकारच्या केसांसाठी अगदी सूट होणार आहे. स्ट्रेट, कर्ली, वेवी, डाय किंवा कलर ट्रीटेड केस असतील तर वापरू शकता, पण जर टाळू खूप तेलकट असेल तर याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. सततचे वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरण्याऐवजी या नॅचरल गोष्टी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमच्या केसांच्या प्रॉब्लेमपासून कायमची सुटका मिळवा. तर तुम्ही कधी हे ऑइल वापरलंय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. याचे रिझल्ट्स तुम्हाला काय आलेत हे सुद्धा तुम्ही सांगू शकता आणि अजून कोणकोणत्या नवीन विषयांवर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा तुम्ही जरूर सुचवा.